जिमसाठी कोणकोणते कडधान्य खायचे ते पाहूया आपण. सोयाबीन घेतलेले, कच्चे शेंगादाणे, हरभरे, मूग आणि मठ घेतलेले. मुगाचे दोन चमचे घेतले, मठाचा एक चमचा, हरभरे पण दोन चमचे घेतले, कच्चे शेंगादाणे चार चमचे घेतले, सोयाबीन एक चमचा घेतलेला आहे. हे रात्रभर भिजत ठेवायचं. भिजलेलं आहे, यातलं पाणी काढून स्वच्छ धुवून परत पाणी टाकून शिजायला ठेवूया. थोडंसंच मीठ टाकायचं. हे दोन तीन मिनटंच गॅसवर उकळून द्यायचं. दोन तीन मिनटं झालेले तर जास्त पण शिजून नाही द्यायचं. गॅस बंद केलेला आहे. चाळणीमध्ये ओतून घ्यायचं. हे जिमसाठी सुद्धा चांगलं आहे. ज्यांचे गुडघे, कंबर, ज्यांना कॅल्शियम कमी आहे ना त्यांच्यासाठी सुद्धा चांगलं आहे. हे आपलं तयार झालेलं आहे. आणि हे जास्त शिजवून पण नाही द्यायचं. हे तुम्ही करून पहा. आवडल्यास शेअर लाईक करायला विसरू नका.